चला इथं मी हिरवी चटणी बनवलेली आहे, कोथिंबीर पुदिना आणि ह्यामध्ये सगळ्या व्हेजिटेबल भाज्या टाकून मी चिला बनवलेला आहे. रवाच्या पीठ रवा आणि बेसन हे दोन्ही मिक्स करून बनवलेलं आहे. तर हे खायला पण एकदम छान लागतं आणि पोरांना पण पौष्टिक लागतं. हे तुम्ही नाश्त्यामध्ये पण खाऊ शकताय आणि तुम्ही लंचमध्ये पण खाऊ शकताय. पोरांना टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही देऊ शकताय. पोरं एकदम आवडीनं सुद्धा खातील एकदम छान. तर चला हे बघण्यासाठी जे कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि हा माझा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा. ओके, चला बघूया पुढची तयारी. चला इथं मी एक वाटी बेसन घेतलेला आहे आणि त्याचबरोबर अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. त्यानंतर इथं पेपर पावडर आहे. पेपर पावडर म्हणजे आपली काळी मिरीची पावडर, चवीनुसार मीठ, थोडासा जिरा आणि इथं हळद आहे. तर त्यानंतर मी भाज्या पण टाकणार आहे. तर भाज्यामध्ये बघूया, एवढी होईल अशी मी पालक घेतलेली आहे एक मूठ भरून. आणि त्यानंतर एक शिमला मिरची घेतलेला आहे, पनीर आहे थोडासा घरी बनवलेला, त्यानंतर एक गड्डा लसूण आहे, तीन अद्रकचे पीसेस आहेत आणि इथं तीन ते चार हिरव्या मिरच्या आहेत. त्याचबरोबर थोडासा पत्ताकोबी घेतलेला आहे, दोन टमाटर आहेत, दोन कांदे आहेत. तर चला आता बघूया आपण. चला तर आपण इथं घोल बनवून घ्यायचा आहे अगोदर. म्हणजे टोपामध्ये जास्त मिक्स करता येत नाही, त्यामुळे मी इथं एकदम पसरट अशी कढाई घेतलेली आहे. त्यानंतर आपण बेसन टाकूया. नंतरच रवा आहे, रवा आपण पूर्ण टाकणार आहोत. थोडीशी हळद टाकणार आहेत, अर्धा चमचा हळद टाकूया आणि एकदम थोडंसं असं पेपर पावडर आणि त्यानंतर असा एक चमचा आपण जिरा टाकणार आहोत, कारण जिरा मला लई आवडतो, त्याच्यामुळे मी जिरा जास्त टाकते. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ टाकूया. मीठ मला चमच्याने समजत नाहीये, त्यामुळे मी हातानंच टाकते अंदाजा. एकदम अशा गाठी गाठी होऊ नये असं, त्यासाठी एकदम असं छान मिक्स करून घ्यायचं आहे ह्याला. चला असं एकदम असं घोल छान झालेला आहे. आणि जे म्हणजे थोडंसं आपण पाणी जास्त ठेवलं यामध्ये, कारण जो आपण रवा टाकलेला आहे तो रवा एकदम फुगतो, त्यामुळे अजून थोडं जास्त गाढा होतं, त्याच्यामुळे मी जास्त थोडंसं पाणी टाकले. आता आपण हे साईडला ठेवू आहेत, आपण चॉपरमध्ये एकदम बारीक करून घेऊया. घेणार आहे.
कांदा असा एकदम जास्त बारीक पण नाहीये, जास्त मोठा पण नाहीये. आता जे टमाटे आहेत आपण धुवून घेतलेले ते पण कट करून ह्यामध्ये टाकायचे. असं बारीक करून घेऊया. चला एकदम असं बारीक छान झालेलं आहे, काढून घेऊया साईडला. आपण साईडला काढून घेऊया. एकदम असं चॉपरमध्ये बारीक होतं आपला पत्ताकोबी पण एकदम अशी छान बारीक होती. शिमला मिरची पण अशी थोडी थोडी, जास्त मोठी नाहीये आणि जास्त बारीक पण नाहीये, तर असं टाकूया आपण. ओके, चला आता थोडं टाकल्यामुळे एकदम छान असं व्हायला लागलं. असं मोठं मोठं थोडं कट करू आणि आपण पालक सुद्धा चॉपरमध्ये बारीक करून घेऊया. एकदम छान पीसेस होतात असे. चला पालक आपण टाकूया. वगैरे आता बघितलं ना, म्हणजे एकदम असं चौकोन चौकोन पीसेस होतात छोटे छोटे. तर चला करूया आपण हे. चला बघूया. तर चला एकदम झालेलं आहे बारीक असं, बघू शकताय तुम्ही. चला आता आपण हे पण साईडला काढून घेऊया. झालेले म्हणजे ग्रेव्ही नाही झाली, चौकन चौकन पीसेस झाले. त्यानंतर जे घोल बनवलं होतं आपण, हे बघा घोल आहे, तर ह्याच्यामध्ये आपण आता मिक्स करून घेऊया. आणि हे जे हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण आहे हे आपण मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहे, कारण ह्याच्यामध्ये चॉपरमध्ये एकदम चौकन चौकन पीसेस होतात, तर मला चौकन नाही पाहिजे, एकदम ग्रेव्ही पाहिजे, त्यामुळे हे मिक्सरमधनं मी काढून घेणार आहे. चला आता हे जे आपण कट केलेलं आहे चॉपरमध्ये भाज्या टाकूया आपण आता. तुम्ही जेवढ्या भाज्या वगैरे खाचाल तेवढं एकदम छान. आता आपण हिरवी मिरची मिक्सरमधनं काढूया. अद्रक इथं म्हणजे मिक्सरमधनं काढून घेतलेलं आहे, आपण टाकूया.
छोटा चम्मच काढून घेऊया आपण आणि थोडंसं पाणी टाकून आपण मिक्स करूया. जे चिपकलेलं आहे ते निघून जातं पूर्ण. चला टाकूया, मिक्स करूया. तर चला इथं आपला घोल असं एकदम छान तयार झालेला आहे. आता आपण हे साईडला ठेवूया. आता या चला बघूया चटणीला लागणारे साहित्य. एक वाटी दही घेतलेली आहे मी. हे सगळं आपल्याला धुवून घ्यायचं आहे, त्यामुळं मी चाळणीमध्ये टाकणार आहे. तर बघा इथं आहे पुदिना घेतला आहे मी. तुम्हाला पाहिजे तुम्ही तेवढा पुदिना टाकू शकताय, म्हणजे तुमच्या क्वांटिटीनुसार आहे. कोणाला पुदिना जास्त आवडतो, कोणाला कमी आवडतो. आणि त्यानंतर मी असं लई दहा ते पंधरा पानं घेतलेले आहेत पालकची, कारण पालक टाकल्यामुळे एकदम हिरवी आणि मस्त लागते चटणी. त्याचबरोबर इथं दोन मी अद्रक घेतलेले आहेत, तुकडे दोन अद्रकचे. त्यानंतर इथं मी अडीच मिरची घेतलेली आहे. तर ओके, दोनच टाकूया आपण, जास्त तिखट पण होईल. आणि आपली एवढी एक मूठ भरून अशी कोथिंबीर आहे. तर चला आपण हे सगळं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. ह्याला कापूया आपण आणि आता नळाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया, नाही राहणार. छोटे छोटे पीस करून आपण अद्रक टाकूया. त्यानंतर हे जे आहे आपण मिक्सरमधनं काढून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकूया. त्याचनंतर थोडंसं हिंग टाकूया, चवीला छान होते. तर इथं मी छोटा एक चम्मच टाकणार आहे हिंग. तर जी दही होती एक वाटी, ते आपण दही टाकणार आहे. तर चला झाली आपली चटणी तयार, बघूया. वाव, खूप छान वास पण येतोय, आलाय ना एकदम छान कलर असा. तर चला आपण साईडला काढून घेऊया. तर चला आपली चटणी पण झाली तयार. आता आपण घेऊया चिला बनवायला. तर चला आपण आता चिला बनवून घेऊया. इथं मी कांदा घेतलाय, कांदा अर्धा कट केलाय आणि थोडंसं हे ठेवलेलं आहे, म्हणजे कसं आपल्याला तव्यावर ते फिरवता येतं. हे ह्याच्याने जर आपण फिरवलो तर आपला चिला असा म्हणजे खाली चिपकत नाहीये आणि एकदम छान पण उमटलो जातो, बरोबर. तर चला बघूया.
अगोदर इथं टाकले मी एक थोडंसं तेल टाकलेलं आहे. त्यानंतर असा कांदा ठेवून असा फिरवून घ्यायचा आहे. तुम्हाला जसा पाहिजे तसा जाड पातळ जसा पाहिजे तुम्ही बनवू शकताय. चला एकदम छान असं फिरवून घ्यायचं आहे याला, कारण आपण यामध्ये रवा टाकलेला आहे त्याच्यामुळे एकदम छान क्रिस्पी होतो. भाज्या टाकल्या परतून घेऊया. ओके, तर चला असं एकदम, तर चला इथं असं पूर्ण सेकलेलं आहे चिला आपला. त्यानंतर आपण जे घरी पनीर बनवलं होतं ते आपण एकदम असं किसून घेऊया. आता आपण घेऊया परतून ह्याला. कलर पण एकदम असा छान झालेला आहे. चला साईडला काढूया.
आरारारा, एकदम खतरनाक असा मस्त झालेला आहे हिरवी चटणी आणि चिला. तर हो, ज्यांनी कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. हो, आणि जो माझा ब्लॉग पूर्ण बघितले त्यांना पण मनापासून खरंच thank you. तर असेच तुम्हाला मी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे, त्यासाठी अगोदर तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल. Okay, bye, love you.